नमस्कार. तर मी एक आता माऊलीचं म्हणत आहे गाणं. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. पिंपळा माऊलीचं प्रस्थान पिंपळाच्या बुडा, माऊलीचं प्रस्थान पिंपळाच्या बुडा, ज्ञानेश्वर माऊलीला संताचा येडा, ज्ञानेश्वर माऊलीला संताचा येडा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. पहिल्या पायरी संत टाकी पाणी, पहिल्या पायरी संत टाकी पाणी, ज्ञानेश्वर माऊलीचे धरू चरण दोन्ही, ज्ञानेश्वर माऊलीचे धरू चरण दोन्ही. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. दुसऱ्या पायरी संत टाकी सडा, ऱ्या पायरी संत टाकी सडा, ज्ञानेश्वर माऊलीला निवेदाला पेढा, ज्ञानेश्वर माऊलीच्या निवेदाला पेढा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. तिसऱ्या पायरी संत टाकी पाट, तिसऱ्या पायरी संत टाकी पाट, ज्ञानेश्वर माऊलीच्या भोजनाचा थाट, ज्ञानेश्वर माऊलीच्या भोजनाचा थाट.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. चवत्या पायरी संत लावी पडदा, चवत्या पायरी संत लावी पडदा, ज्ञानेश्वर माऊलीच भोजनाचा थाट, ज्ञानेश्वर माऊलीचा भोजनाचा थाट. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. पाचव्या पायरी संत लावी आरती, पाचव्या पायरी संत लावी आरती, ओवाळू मूर्ती ज्ञानेश्वर महाराजाची, ओवाळू मूर्ती ज्ञानेश्वर महाराजाची, ओवाळू मूर्ती. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा, आळंदीचा ज्ञानेश्वर मनासारखा. धन्यवाद.